पुण्यात डंपरने फुटपाथवरील नऊ जणांना चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. वाघोली येथील केसनंद फाट्यावरून पुण्याच्या दिशेने येताना हा अपघात घडला. रात्री बारा ते एकच्या सुमारास वाघोली चौकातील वाघोली पोलीस ठाण्यासमोरच ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार बिल्टवेल एंटरप्राइजेस कंपनीचा हा डंपर असून डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती आहे. फुटपाथवर झोपलेले कामगार हे अमरावतीहून पुण्यात कामासाठी आले होते. अपघात घडला त्यावेळी फुटपाथवर बारा जण झोपले होते, तर काही जण फुटपाथच्या बाजूला असलेल्या झोपडीत झोपले होते. गाढ झोपेत असतानाच काळाने त्यांचा घात केला. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर जखमींना तातडीनं ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातात जखमी झालेले सर्व कामगार रविवारी रात्रीच अमरावती येथून कामासाठी आले होते. या घटनेनंतर पुण्यात खळबळ उडाली आहे.
बोला.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो. तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
बरोबर बरोबर बोला. एक वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं, साडेदहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर अपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. एक वाजता एक वाजता अपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात होते.
कधीपासून कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो अमरावती जिल्ह्याहून.
कुठून आले? अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का- काय काम काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री मिस्त्रीच्या हम्म, खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
बांधकामासाठी.
म्हणजे तिकडं अ, रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं.